शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज जे आतनीसाठी थाई सफेद जांभळ लोडिंग चालू आहे. ही जी जांभळ आहे ही दोन वर्षाची रोपं आहेत. दोनशे पंचवीस न रोप महाराष्ट्रात घरपोच होईल. शासनमान्य नर्सरी आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ लावल्यानंतर अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. अनुदान बिल, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. लागवड अंतर करताना ही थाई सफेद जांभळ जी आहे ही डॉर्फ व्हरायटी आहे. दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरावरती लागवड करू शकतो. दहा बाय दहावरती लावली तर चारशे पस्तीस रुपये लागतील. बारा बाय बारावरती तीनशे साठ रुपये लागतील. महाराष्ट्रात अशी आपली आता थाई सफेद जांभळीची दहा हजार हेक्टरवरती लागवड आहे. त्यामध्ये जे लोसर खांडगावमधील गीते पाटील सरपंच साहेब साडेपाच हजार जांभळ लावलेले आहे. त्याचबरोबर देवकर सर म्हणून आहेत कोपरगावचे, एक हजार जांभळ लावलेले आहे. तसेच सांगोला, त्याचबरोबर जत ह्या भागात पण लागवडी झालेली आहे. कमी पाण्यामध्ये येणारं पीक आणि ज्याला छाटणी एकदा केल्यानंतर भार येतो. त्याचबरोबर भिगवण ह्या भागात पण भरपूर लागवडी झालेली आहेत. स्वतःचे मदर प्लांट आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी. योग्य सल्ला व मार्गदर्शन. अशी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. इतर फळझाडं जर म्हटलं तर आपल्याकडे आंबा, पेरू, लिंबू, चिकू, नारळ, संत्री, मोसंबी अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. बघू शकतात आपले कर्नाटकमधील शेतकरी बंधू आलेले आहेत. आमचे स्वतः तोडकर साहेब जातीनिशी थांबून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देत आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात उत्पादन आणि जांभळ येण्याचा पिरियड आहे. सप्टेंबरला पाऊस बंद झाला की शेंडे कट करायचे, एक महिना पाणी बंद करायचं. त्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला जांभळ आपल्याला सेटिंग चांगलं होऊन अगदी जानेवारीमध्ये आपल्याला ही जांभळ बाजारात येते. त्यावेळी जांभळ सोडली तर कुठलीही आंबा हे स सर्व आपल्याला मार्च एप्रिलमध्ये येत असतं. त्यामुळे ह्या जांभळीला दर मिळतो. जांभळ ही मेडिसिन प्लांट आहे, औषधी झाड आहे. ह्या जांभळीचे जे आपल्याला शुगर बीपीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर मेडिसिनमध्ये बराच वापर होतो. अगदी आपल्याला जांभळाचं वजन आहे ते पस्तीस ते चाळीस ग्रॅमपर्यंत जातं आहे. थाई सफेद जांभळ पांढऱ्या कलरमध्ये येते. पूर्ण मेडिसिन प्लांट आहे. आणि अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकर. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच, सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.